नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, जलसंपदा विभाग भरती दोन हजार चोवीस अंतर्गत विविध परिमंडळानुसार नियुक्ती संदर्भाचे आदेश जारी करण्यात आलेले आहेत. पाहूयात सविस्तर या व्हिडिओमध्ये. जे काही वेटिंगवरती उमेदवार आहेत अशा उमेदवारांसाठी महत्त्वाची संधी तसेच नियुक्ती संदर्भाचे आदेश लवकरच देण्यात येणार आहेत. अत्यंत महत्त्वाची संधी या ठिकाणी वेटिंगवरती उमेदवार जे आहेत त्यांच्यासाठी चालून आलेली आहे. पहा, आत्ताची जी काही अपडेट आलेली आहे, परत नवीन शिफारस यादी अर्थात उमेदवारांच्या नावाची निवड यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आता कोणत्या परिमंडळांतर्गत ही अपडेट आलेली आहे तसेच कोणत्या पदाकरिता ही यादी जी आहे ते प्रसिद्ध करण्यात आलेली आहे, पाहूयात सविस्तर या व्हिडिओमध्ये. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला या भरती संदर्भात तसेच नियुक्ती संदर्भात काय अपडेट आलेली आहे का ते समजेल. तर पहा, सरळ सेवा पदभरती सन दोन हजार तेवीस जलसंपदा विभागामार्फतची आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ओके, सो विद्यार्थी मित्रांनो पहा, आत्ताची जी काही अपडेट आलेली आहे जलसंपदा विभागामार्फत निम्न श्रेणी लघुलेखक या पदाची देखील अपडेट आलेली आहे. बऱ्याचशा विद्यार्थी मित्रांनी पाहिलेली देखील आहे. पहा, अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी आयोजित जी व्यावसायिक कौशल्य चाचणी होणार होती ती परीक्षा पुढे ढकलण्यात आलेली होती, त्याबाबतचं प्रसिद्धीपत्रक तुमच्यापर्यंत आलेलंच असेल. तर पहा, आत्ताची जी काही अपडेट आहे ती छत्रपती संभाजीनगर या परिमंडळाअंतर्गत स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक या पदासाठीची सुधारित प्रतीक्षा यादी जी आहे ते प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. जे उमेदवार वेटिंगवरती आहेत अशा उमेदवारांचे नाव आता सिलेक्शन लिस्टमध्ये तुम्हाला पाहता येणार आहे. जे उमेदवार प्रतीक्षा यादीमध्ये आहेत अशा उमेदवारांना संधी या ठिकाणी दिली जाणार आहे. ठीक आहे, तर पहा ही संधी कशामुळे, तर पहा जे उमेदवार एकापेक्षा जास्त परिमंडळाअंतर्गत त्यांचं सिलेक्शन झालेलं आहे, परंतु त्यांनी दुसऱ्या आता समजा छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी त्यांचं सिलेक्शन झालेलं आहे, या व्यतिरिक्त अमरावती विभागामध्ये देखील सिलेक्शन आहे. आता अमरावती विभागामध्ये त्यांनी जॉईनिंग करून घेतलेली आहे, तर छत्रपती संभाजीनगर या परिमंडळाअंतर्गत त्या जागा काय राहणार आहेत, वॅकंट राहणार आहेत. तर अशा वॅकंट जागा राहिलेल्या ठिकाणी वेटिंगवरती जे उमेदवार आहेत अशा उमेदवारांना त्या ठिकाणी जे काही पॅरलल रिझर्वेशन आहे त्यानुसार त्यांना संधी या ठिकाणी दिली जाणार आहे. अशा पद्धतीची ही अपडेट तुम्हाला गेल्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलीच आहे. तर पहा, प्रतीक्षा यादीमध्ये कोण आहेत, किती उमेदवारांचा समावेश करण्यात आलेला आहे ते देखील आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी पहा, छत्रपती संभाजीनगर परिमंडळ अंतर्गत दप्तर कारकून, मोजणीदार, कालवा निरीक्षक या पदाची देखील सुधारित प्रतीक्षा यादी या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. ठीक आहे, तर पहा, तुम्ही ज्या पदासाठी अप्लाय केलेला असाल त्या पदाची पी डी एफ तुम्ही या ठिकाणी डाउनलोड करून घ्यायची आहे आणि त्या लिस्टमध्ये तुमच्या नावाचा समावेश आहे का तुम्हाला चेक करायचा आहे. आणि यापुढील जर तुमच्या नावाचा समावेश या ठिकाणी असेल तर विद्यार्थी मित्रांनो त्या पुढील प्रोसेस काय असेल ते देखील आपण या ठिकाणी जाणून घे घेणार आहोत. ठीक आहे, तर पहा ही पी डी एफ मी डाउनलोड करून घेतो, तर त्यासंबंधी आपल्याला अधिक माहिती पाहावयास भेटेल. ठीक आहे, तर स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक या पदाची ही पी डी एफ मी डाउनलोड करून घेतलेला आहे. यामध्ये आपण जर पाहिलं तर एकूण तेरा उमेदवारांचं सिरियल वाईज नंबर पाहिलं तर एकूण तेरा उमेदवार या ठिकाणी प्रतीक्षा यादीतील उमेदवारांच्या नावाचा हे शिफारस यादीमध्ये कन्वर्ट या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. ठीक आहे, तर पहा त्यानुसार तुम्हाला चेक करायचं आहे पुढील प्रोसेस काय असणार आहे. ठीक आहे, सो कागदपत्रे पडताळणी तुमची झालेलीच आहे आणि त्यानुसार पहा ही जी यादी आहे ते या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. ठीक आहे, तर तुमच्या नावाचा समावेश या ठिकाणी तुम्हाला चेक करायचा आहे. रिझर्वेशन कुठलं क्लेम झालेलं आहे, हॉरिझॉन्टल रिझर्वेशन रिझर्वेशन कुठल्या प्रवर्गातून तुमचं या ठिकाणी सिलेक्शन झालेलं आहे ते देखील तुम्ही या ठिकाणी सिलेक्शन कॅटेगरी या ठिकाणी तुमच्या नावाच्या समोर तुम्हाला शो होत आहे. ठीक आहे, तर पहा एकतर तुम्हाला आता यापुढील प्रोसेस संदर्भात सांगत आहे, एकतर मेल येईल. ठीक आहे, सो जॉईनिंग संदर्भात कुठल्या परिमंडळाअंतर्गत तुमची नियुक्ती करण्यात येणार आहे त्या संदर्भात तुम्हाला मेल येईल. तो मेल कशा पद्धतीने असेल, या या परिमंडळाअंतर्गत तुमची जॉईनिंग झालेली आहे किंवा जॉईनिंगचे आदेश त्या ठिकाणी तुम्हाला निर्गमित करण्यात आलेले आहे. त्यामुळे त्या ऑफिसला जे काही कार्यालय तुम्हाला देण्यात येईल किंवा जे विभाग तुम्हाला नियुक्त करण्यात येईल त्या विभागाकडे तुम्हाला जायचं आहे. त्या कार्यालयाअंतर्गत तुम्हाला जे काही तेथील अधिकारी असतील त्या अधिकाऱ्याकडे परत एकदा रिव्हे रिव्हे रिव्हेरिफिकेशन जे काही तुमचे डॉक्युमेंट असतील ते रिव्हेरीफाय केले जाणार, वैद्यकीय चाचणी होणार आणि नंतरच दॅट तुम्हाला त्या पदावरती काय होणार, नियुक्तीचे आदेश किंवा joining letter जे आहे ते तुम्हाला सुपूर्द करण्यात येणार आहे. ठीक आहे, सो अशा पद्धतीची पुढील प्रोसेस असेल. आता दप्तर कारकून तसेच मोजणीदार, कालवा निरीक्षक या पदाची मी पी डी एफ डाउनलोड करून घेतो, त्या संबंधित आपला एक डिटेल माहिती पाहावयास भेटेल. पहा छत्रपती संभाजीनगर परिमंडळ अंतर्गत हे अपडेट आलेली आहे. इतरही परिमंडळाचे विद्यार्थी मित्रांनो ज्या काही वेटिंग यादी आहे त्या क्लिअर होणार आहे, त्यामुळे तुम्हाला निश्चिंत राहायचं आहे. ओके, सो पहा ही सुधारित यादी आहे, प्रतीक्षा यादीतील उमेदवारांची या ठिकाणी ही लिस्ट प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. ओके, सो अधीक्षक अभियंता दक्षता पथक छत्रपती संभाजीनगर परिमंडळ पाटबंधारे विभाग छत्रपती संभाजीनगर यामध्ये पदाचे नाव पहा, दप्तर कारकून, मोजणीदार, कालवा निरीक्षक अर्थात ड्राफ्टर, दप्तर कारकून, मेजरर, कॅनलर कॅनल इन्स्पेक्टर. ठीक आहे, सो यामध्ये पहा जे उमेदवार वेटिंगवरती आहेत अशा उमेदवारांची या ठिकाणी शिफारस यादी जी आहे ते प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. ठीक आहे, तर त्यानुसार चेक करताना तुम्हाला merit number, application sequence number, candidate name, male, gender, कुठल्या जेंडरमध्ये आहे ते, तसेच जे रिझर्वेशन पॅरलल रिझर्वेशन क्लेम झालेलं आहे का ते या ठिकाणी तुमच्या नावाच्या समोर या ठिकाणी शो होत आहे. ओके, सो त्यानुसार तुम्हाला मार्क्स किती पडलेले आहेत आणि फायनली तुमची जी वेटिंग कॅटेगरी आहे त्या वेटिंग प्रवर्गातून कुठल्या प्रवर्गातून तुमचं सिलेक्शन जे झालेलं आहे ते तुमच्या नावाच्या समोर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. ठीक आहे, सो अशा पद्धतीने जवळपास या ठिकाणी प्रत्येक पदाकरिता आपण उमेदवार तुम्ही चेक करू शकता, तुम्ही ज्या पदासाठी अप्लाय केलेला असाल तर. तर विद्यार्थी मित्रांनो, इतरही परिमंडळाकडून अपडेट येणारच आहेत बऱ्याचशा वेटिंग. आता यामध्ये जे काही पॅरलल रिझर्वेशन आहे, समांतर आरक्षण आहे, त्यामध्ये पहा माजी सैनिकच्या जागा असतील किंवा जे काही अंशकालीन पदवीधर उमेदवार आहे त्या जागा, नंतर खेळाडू असतील, नंतर आहे अनाथ कॅन्डिडेट असतील किंवा जे काही दिव्यांग उमेदवार आहेत, अशा जागा या कॅन्डिडेट जर भेटले नाहीत तर काय होणार आहेत, या जागा समांतर आरक्षणानुसार त्या कन्वर्ट होणार आहेत आणि जे वेटिंगवरती उमेदवार आहेत अशा उमेदवारांना या ठिकाणी संधी जी आहे ते दिली जाणार आहे. ठीक आहे, सो या ठिकाणी हा मुद्दा क्लिअर झालेला आहे. तर पहा, अशा प्रकारची ही अपडेट येत आहेत, इतरही परिमंडळाअंतर्गत लवकरच अपडेट येणार आहे, त्यामुळे निश्चिंत राहायचं आहे जरी तुमच्या नावाचा समावेश वेटिंगवरती असेल तरी. ठीक आहे, तर पहा या व्यतिरिक्त विद्यार्थी मित्रांनो जर तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट्स करून नक्की विचारायचं आहे, त्या कमेंट्सचं माझ्याकडून मी रिप्लाय देण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहे. ठीक आहे, सो माहिती समजली असेल तर लाईक जरूर करायचं आहे आणि जर तुम्ही नवीन चॅनल पाहत असाल चॅनलला सबस्क्राईब जरूर करायचं आहे. भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.